गोंदिया जिल्हा हा धान्याचा जिल्हा अशी महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. मात्र आज धान्याची शेती नुकसानीत जात असताना गोंदिया जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने चक्क बोराची शेती केली असून या बोराच्या शेतीने त्या शेतकऱ्याला लखपती बनवले आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक तालुक्यात असलेल्या ग्राम शिंदेपार येथील शेतकरी प्रवीण देवदास कापगते या शेतकऱ्याने ही किमया केली आहे. त्यांनी आपल्या संपूर्ण दहा एकर शेतात बोराची झाडे लावली आहेत. Apple bore, green apple bore, Kashmiri bore तर बालसुंदरी बोर संपूर्ण दहा एकरात लावले आहे. आता त्यांना या सर्व प्रक्रियेत या शेतकऱ्याला बारा लाख रुपये खर्च आला आहे. मात्र एक महिन्यात त्यांना आठ लाखाचे उत्पन्न मिळाले आहे. हंगामासाठी दोन महिने शिल्लक असून सुमारे पंचवीस ते तीस लाख रुपयांचा नफा अपेक्षित आहे. त्यामुळे या नगदी पिकाने या शेतकऱ्याला लखपतीच्या पंक्तीत बसवले आहे.
मी राहतो शिंदेपारला. कमीत कम मला वर्षे झाली इथं दहा वर्षे म्हणजे नियम झालेच, तरी पण मी आता नेमकं रोजही पण जातो ना, मला अडीचशे रुपये रोजी मिळतात. मी आपल्या नेहमी मालकाकडेच जातो. एकच मालिक आहे आपलं प्रवीण कापगते, त्यांच्या इथं म्हणजे दहा एक वर्ष झाले. अशी शेती जशी केला तर आपल्याला सर्वांना रोजगार मिळ सक मिळते आपल्या इकडे. माझ्याबरोबर तरी वीस पंचवीस लोकं काम करतात रोजचे, त्यांना असेच रोजगार देतात. रोजगारसाठी असे आपल्या इकडे तिकडे कुठं न भटकावं लागत नाही. आपल्या गावामध्ये बहुत रोजगार भेटत आहे. अशी सर्वांना शेतकऱ्यांना शेती करायला पाहिजे का आपल्या गोरगरिबांना सर्व मजुरी मिळतात, म्हणजे इकडे तिकडे न भटकता आपल्याच गावामध्ये रोजगार मिळणार.
माझ्याकडे सध्या परिस्थिती दहा एकर क्षेत्रावर ॲपल बोरची लागवड झालेली आहे आणि ती मागील आठ वर्षापासून सतत सुरूच आहे. लागतचा विचार केला तरी प्रतिवर्षी प्रति एकर जवळपास एक लाख वीस हजार रुपये खर्च येतो आणि वार्षिक पीक असल्याकारणानं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दरावर थोडा अवलंबून असते, नाहीतर दोन लाख दीड लाख एवढा नफा नक्कीच, दीड लाख रुपये तर नक्कीच निघून जातो. रेट चांगले मिळाले तर दोन लाख रुपये प्रति एकर एवढा नफा नक्कीच निघून जातो. पद्धत म्हटलं तर लागवडीचा अंतर आहे आपला पंधरा बाय दहा. त्याच्यानंतर प्रति एकरी झाडं आहेत तीनशे झाडं बसतात, दोनशे ऐंशी बसतात, अंतरावर डिपेंड राहतो तो. आणि त्याच्यानंतर प्रति आता आपण मार्केटिंगचा विचार केला तर मार्केटिंग नागपूरलाच करतो आणि याचा हंगाम चालतो दोन महिने कंटिन्यूमध्ये तोडीचा.
माझ्याकडे दहा एकर क्षेत्रावर झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये तीन व्हेरायटी आहेत आणि पूर्ण टोटल म्हटलं तर तीन हजार झाडं आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये एक काश्मीरी ॲपल आहे, ग्रीन थाई ॲपल आहे आणि एक बालसुंदरी आहे. मार्केटमध्ये लोकल मार्केटला म्हटलं तर काश्मीरी ॲपल बेर त्याचा चांगला उपयोग होतो आणि मोठ्या मार्केट नागपूर मार्केटचा विचार केला तर थाई ॲपल बेरला चांगला रेट मिळून जातो.
राहते?
तीस रुपये पर के जी, चाळीस रुपये पर के जीपर्यंत दर जातो.
अं, शेतकऱ्यांना काय आपण संदेश देणार?
शेतकऱ्यांना संदेश द्यायचा म्हटलं तर नक्कीच नवीन नवीन प्रयोग करून शेतीत बदल केल्याशिवाय समोरची शेती सुकर होण्याचा मार्ग त्याच्यातूनच आपल्याला प्राप्त होऊ शकतो. म्हणजे नवीन प्रयोग करणेच आहेत. मग ॲपल बोरचा करा, पेरू लागवडीचा करा किंवा पपई लागवडीचा करा, कोणता तरी एक, पण आधुनिक शेती करा, नक्कीच त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळून जाईल.